हे बघू शकता, हे सगळे कुर्तीचे इथे कलेक्शन आहे, पण तुम्हाला हे असे लक्षात नाही येते नेमकं काय प्रॉडक्ट काय आहे, नेमकं हे kurti आहे पण याच्या डिझाईन पॅटर्न काय असणार आहे प्रॉपर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघायला गेलं तर कुर्तीची स्टार्टिंग सेव्हन्टी नाईन रुपीज पासून असणार आहे, पण हे थ्री पीस असणार आहे तर एकोणऐंशी रुपयात तुम्हाला कोण थ्री पीस देणार आहे? कोणीच नाही. तर तुम्हाला सिंगल प्राइस असते कुर्तीची, तर तुम्हाला स्टार्टिंग प्राइस असते कुर्तीची, एवढं लक्षात ठेवा. बरेच लोक कमेंट करतात की सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये ही पीस मिळेल का? आपण स्वतः लिटरली विचार करा की हे कलेक्शन सेव्हन्टी नाईन रुपीजला मिळणार आहे का? जर तुम्हाला प्रॉपर माहिती करायची असेल या जी प्रोडक्ट मी आजचे दाखवणार आहे त्यांचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. मल्टी कलरचं खूप सुंदर आणि मिरर वर्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. दुपट्टा बघू शकता नाजमीन मध्ये आहे आणि त्याच्यात तुम्हाला बॉटम असं मिळणार आहे. म्हणजे थ्री पीसचा कॉन्सेप्ट आहे. जर तुम्हाला बुटीक चालवायचं असेल किंवा बुटीक मध्ये असे कलेक्शन ठेवायचे असेल तर हे सगळे कलेक्शन तुम्ही ठेवू शकता, कारण त्याच्यामध्ये जास्त असं म्हणतो ना, जास्त भरचक जे डिझाईन्स असतात, पॅटर्न्स असतात ते नाही चालत. त्याच्यामुळे सिम्पल आणि सोबर कलेक्शन बुटीक मध्ये चालत असतात. तर तुम्ही घरून सुद्धा हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. स्पेसिफिक एक आयटम म्हणजे की एक प्रॉडक्ट ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. जसं तुम्ही हा हिरव्या कलर मध्ये बघू शकता, प्रॉपर याच्यावर तुम्हाला सीमरचा थोडा टचअप दिलेला आहे आणि धाग्याचं तुम्हाला इथं फ्लावर म्हणजे की फुलांचा डिझाईन याच्यावर बनवलं गेलं आहे. हे पण तुम्हाला इथे थ्री पीस मिळणार आहे. या पद्धतीने तुम्ही थ्री पीस इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. आणि सर्वात मेन म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये फ्रँचायझी आता स्टार्ट झालेली आहे, तुम्ही त्याचाही सुद्धा फायदा उचलू शकता. आणि लिटरली जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. जर तुम्हाला अजमेरा फॅशनचं जर फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुम्ही त्याचाही फायदा उचलू शकता. सगळं टोटल तुम्हाला माहिती डिटेल्स इथे आल्यानंतर सांगितली जाते. जर घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण फ्रँचायझीची डिटेल्स पण विचारू शकता. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आहे, सिंपल आणि सोबर तुम्हाला पूर्ण धाग्याचं वर्क असणार आहे. त्याच्यावर तुम्हाला चिकनकारी वर्कचं एकदम छान सिंपल म्हणजे की जास्त आपण म्हणतो ना जास्त डिझाईन नको, बऱ्याच महिलांना जास्त डिझाईन्स नाही आवडत, असे सिंपल सोबर त्यांना आवडत असतात, तर त्यांच्यासाठी हे कलेक्शन आहे. आता एक एक मी I think तुम्हाला तीन पीस दाखवले, तर तिघा पीसचा तुम्ही विचार करणार की एक एक पीस मिळेल का? अजिबात नाही. इथे एक एक पीस मध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत, आपल्याला बल्क वाईज डील करावं लागतं, कारण की तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा, बिझनेस स्टार्ट करायचा आहे, एक किंवा दोन किंवा चार पीस मध्ये व्यवसाय स्टार्ट नाही होत. आपल्याला कलर, डिझाईन, पॅटर्न हे सगळे आपल्याला मेंटेन करून ठेवावे लागतात. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आहे, मल्टी कलर आणि त्याच्यावर तुम्हाला एकदम युनिक कलर कॉम्बिनेशन या कुर्तीमध्ये मिळणार आहे. बघू शकता नेक पॅटर्नवर पण सुंदरपैकी याच्यावर मल्टी कलरचं धाग्याचं वर्क आहे आणि दुपट्टा तुम्ही बघू शकता. आणि सर्वात मेन म्हणजे अर्धा व्हिडिओ झाला मॅडम, पण साईजची गोष्ट तुम्ही सांगितली नाही, तर साईज तुम्हाला जी हवी एस पासून M L X L, double X L, triple X L, four X L पर्यंत तुम्हाला कुर्तींच्या साईजेस मिळत असतात. आणि सर्वात मेन गोष्ट काय माहिती का, एका प्राइस मध्ये तुम्ही साईजेस जर घेऊन गेले तर तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा सेल आउट करू शकता. ही तुमच्यासाठी फायद्याची गोष्ट असणार आहे. आता बघा, फेस्टिवल स्टार्ट झालेला आहे, तर फेस्टिवल मध्ये काहीतरी चमक धमक लागत असतं आणि आपल्याला काहीतरी वेगळं दिसायचं असतं, म्हणून तुम्ही हे कलेक्शन इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. बघू शकता याच्यात डबल एक्सेल साईज आहे फोर्टी फोर, म्हणजे की बऱ्याच लोकांना फोर्टी फोर ही कितपत साईज येईल, म्हणजे की एक्सेल ची येईल किंवा एल ची येईल हे सुद्धा माहिती नसतं. म्हणून व्यवसाय करायचा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. तुम्हाला प्रॉपर गाईडन्स करत असतं, तुम्ही व्यवसायात कसं पुढे ग्रोथ करू शकता किंवा तुमचा व्यवसाय कसा स्टार्ट होऊ शकतो, तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती करू शकता, हे सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असतं अजमेरा फॅशन. एकदा व्हिजिट करा, व्हिजिट केल्यानंतर सेकंड टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. मी फर्स्ट टाइम तुम्हाला येण्याचं का सांगते, कारण माहिती का, एकदा जर तुम्ही एकदा इथं आले ना तर तुम्हाला सगळं डिटेल्स माहिती होत असते. प्रॉपर आपल्या हातामध्ये कपडा असतो, आपण बघत असतो की कपडा कशा प्रकारचा आहे किंवा तो आमच्या एरियात चालेल किंवा नाही चालणार. तर आपण लाईव्ह जे बघतो ना ते आपल्यासाठी बेस्ट असतं आणि आपल्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असतो. खूप सारे कलेक्शन आहे मंडळी, व्हिजिट करा नक्की. जसं मी तुम्हाला ऍड्रेस सांगण्याचा प्रयत्न करते, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे अजमेरा फॅशनला, तिथे तुम्हाला ग्राउंड फ्लोअरलाच मिळणार आहे. जर तुम्ही स्टेशनला आले असाल, सुरत स्टेशनला, तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची इथे सुविधा मिळणार आहे. नक्की जे कलरफुल आणि सुंदर कलेक्शन दाखवले ते तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.